मी तुम्हाला सांगते की अमेरिकेमध्ये एक वस्त्रोद्योग होता, कापड कारखाना. या कारखान्यामध्ये जास्तीत जास्त महिला कामगार कामाला होते. आता तेव्हा काय व्हायचं बरं, तो काळ होता एकोणीसाव्या शतकातला. त्यावेळेला स्त्रियांकडनं जास्तीत जास्त काम करून घ्यायचं आणि त्याचा दिलारा मोबदला जो आहे ना हा अतिशय कमी दिला जायचा. म्हणजे दहा तास काम आणि त्याचा मोबदला म्हणजे त्याची जी मजुरी दिली जायची ही मजुरी फारच कमी दिली जात होती. मग स्त्रिया किती दिवस सहन करणार बरं? म्हणून काय झालं की एकोणवीसशे आठ मध्ये आठ मार्च एकोणीसशे आठ या दिवशी या स्त्रियांनी मोर्चा काढला आणि या मोर्चाला अनुमोदन दिलं ते म्हणजे क्लारा जेटकिन यांनी. या स्त्रियांनी काढलेला मोर्चा, त्यांच्या मागण्या नेमक्या काय होत्या? त्यांच्या मागण्या याच होत्या की कामाचे तास कमी करावे आणि दिला जाणारा जो मोबदला आहे हा मोबदला जास्त द्यावा. आणि ज्याप्रमाणे स्त्री पुरुष समानता, पुरुषांप्रमाणे स्त्रियांना सुद्धा जगण्याचा हक्क आहे तेवढाच हक्क स्त्रियांना द्यावा, याच मागण्या या मागच्या होत्या. मग हे जे आंदोलन केलीत ना, दोन वर्ष सतत ही आंदोलन सुरू राहिली. जेव्हा दुसरी परिषद या ठिकाणी झाली तेव्हा या दुसऱ्या परिषदेमध्ये या आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या ज्या क्लारा जेटकिन होत्या यांनी या परिषदेमध्ये या स्त्रियांचा मुद्दा परत उचलून धरला आणि त्या परिषदेमध्ये एकोणवीसशे दहाला तो दिवस होता आठ मार्च एकोणीसशे दहा. या दिवसाला या ठिकाणी ज्या मागण्या केल्या या मागण्या पूर्ण झाल्या आणि म्हणून आठ मार्च हा दिवस जो आहे हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातोय. पण मला इथे असं सांगावंसं वाटतं की आपल्या भारत देशामध्ये आपल्या देशाचं संविधान घडवणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फक्त समानता किंवा मताधिकार एवढेच अधिकार दिले नाही बरं का. हे जे सगळे अधिकार आहेत ना, हे अधिकार मिळवण्यासाठी बाकी जगामधल्या इतर देशामध्ये स्त्रियांना जो संघर्ष करावा लागला एवढा संघर्ष आपल्या भारत देशामध्ये करावा लागला नाही का? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या अधिकाराबरोबरच बरेचसे अधिकार स्त्रियांना मिळवून दिले. एवढं मोठं संविधान घडवलं हो, आणि एवढं मोठं संविधान घडवून खरंच आज स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने जगतायत ना. प्रत्येक ठिकाणी आपण बघतोय, शाळा असेल, महाविद्यालय असेल, बँका असेल, आज स्त्रिया अंतराळामध्ये सुद्धा पोहोचलेल्या आहेत बरं का. राजकारणामध्ये पण स्त्रिया पाहायला मिळतात. मग या महिला कुठून कुठपर्यंत पोहोचल्या?
मग हे एवढं सगळं जे आपल्या भारतामध्ये पाहायला मिळालेलं आहे, बरोबर आहे? मग ज्या स्त्रिया झटल्या, ज्या स्त्रिया हक्कासाठी लढल्या, तेव्हा कुठे त्यांना या ठिकाणी त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या आणि तेव्हापासून महिला दिन साजरा करताय. आता मला हे सांगायचं आहे की आठ मार्च हा महिला दिवस आहे, पण मग फक्त आठ मार्चलाच महिलांना महत्व द्यायचं का? आज सकाळपासून बघितलं असेल, व्हॉट्सअपवर मेसेजेस आले, स्टेटस ठेवल्या गेले, वुमन्स डेचं विश करण्यात आलं, पण हे एकच दिवस का? खरंच स्त्रियांना जी आजची स्थिती आहे ना, या आजच्या स्थितीमध्ये खरंच ती वागणूक दिली जाते का? आपण म्हणतो महिला सक्षमीकरण, पण आजच्या स्त्रिया खरंच सक्षम आहेत का, हे मला विचारावंसं वाटतं. आजही अन्याय अत्याचार समाजामध्ये होत आहेत ना, मग महिलांना सक्षम बनवण्यासाठी वेगवेगळी कार्यक्रम आयोजित केली जातात, पण तरीही आज आपल्या घरची स्त्री ही तरी सक्षम आहे का? कारण याच्या पाठीमागे आहे तो म्हणजे आपला जुना इतिहास. आजही जे आधी होतं सातच्या आत घरात मुलगी बाहेर गेली नाही पाहिजे, बरोबर? मग हे प्रकार आजही आपल्याला पाहायला मिळतात. मग जे स्त्रियांसाठी बंधनं आहेत ते पुरुषांसाठी का नाही? जे आधी होतं ते कुठेतरी आपल्याला बंद करायला पाहिजे. कारण आज आपण बघतोय, आज तुम्ही तुमच्या महाविद्यालयामध्ये सुद्धा बघता, मुलांपेक्षा मुलींचं प्रमाण जास्त पाहायला मिळतं, जेंट्स टीचरपेक्षा लेडीज शिक्षिका या ठिकाणी जास्त पाहायला मिळतात. मग प्रत्येक ठिकाणी तुम्ही जिथे जाल तिथे तुम्हाला स्त्रियांचं प्रमाण हे जास्त पाहायला मिळतं. मग आज स्त्री पुरुष समानता जी आहे ही खरंच आपल्याला उपभोगायला मिळते का? उपभोगायला मिळायला पाहिजे. आजचं एक छोटंसं उदाहरण, वैयक्तिक गोष्ट तर इथे शेअर करायला नकोच आहे, पण आज मला आलेला एक अनुभव आहे तो मी तुम्हाला सांगते. नेहमी काय होतं की मी शाळेत येताना माझे मिस्टर मला सोडतात, पण शनिवार हा एक दिवस असा असतो की या दिवशी मला त्यांना सोडायला बस स्टॉपवर जावं लागतं. पावणे सहाची वेळ होती, खूप काही पहाट पण नव्हती, लोक फिरायला निघालेले होते. आजचा हा खराखुरा अनुभव आहे बरं का, आणि म्हणून सांगते. जेव्हा मी त्यांना सोडायला गेले, बस स्टॉपवर सोडलं, एक ट्रक त्या ठिकाणी उभा होता. त्या ट्रकमध्ये दोन माणसं होती. जेव्हा त्यांनी मला त्या ठिकाणी गाडी थांबवली, गाडी स्टँडवर लावली, ते उतरून गेले. त्यांनी मला म्हटलं की मधल्या रस्त्याने जा, पण मी म्हटलं की मधल्या रस्त्याने जाईल तर मला वेळ होईल, कारण मला पण आवरायचं होतं. मी याच रस्त्याने जाईल सरळ शनी शनी मंदिराकडनं आणि लवकर मी घरी पोहोचेल, कारण इकडे यायला दोन मिनिटं उशीर झाला असता. त्या ट्रकमध्ये असणारी ती जी दोन माणसं होती ना, त्या दोन माणसांचा स्त्रियांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होता ना, हा अतिशय वेगळा होता, हे माझ्या मिस्टरांच्या लक्षात आलं. म्हणून त्यांनी मला कदाचित म्हटलं असेल की तू या मार्केटमध्ये लाईनीत जा, पण तरीही मी त्याच रस्त्याने परत आले. जशी मी गाडी काढले, माझ्या मागे तो ट्रक माझा पाठीमाग करत करत शनी मंदिर पर्यंत आला. जेव्हा त्या ठिकाणी दोन तीन माणसं उभे दिसले, तो ट्रक तिथेच थांबला.
आणि त्यांनी दोन तीन शिव्या द्यायला मला सुरुवात केली. मग आजही आपल्या समाजामध्ये या सगळ्या गोष्टी घडतायत. का घडतायत? कारण जे अन्याय अत्याचार स्त्रियांवर होतात ना, याचा जो काही त्यांना गुन्ह्याचा जी काही आपल्याला शिक्षा द्यायला पाहिजे ती शिक्षा त्यांना पुरेशी दिली जात नाही. यामुळे हे सगळे प्रकार घडत आहेत. आपण महिला सक्षमीकरणासाठी अनेक कार्यक्रम राबवतो हो, पण खरंच महिला सक्षम आहेत का? कुठेतरी त्यांचं खच्चीकरण जे आहे ना हे आपल्या घरापासूनच सुरू होतं. मी घरी पोहोचत नाही तर फोन घरी, बरोबर पोहोचली की नाही, बरोबर पोहोचली की नाही, फोनकडे काही माझं लक्ष नाही. तिकडे त्यांचं धाकधूक वाढत होती की ही बरोबर घरी गेली की नाही गेली. नंतर फोन करून सांगितलं की मी बरोबर आली. तेव्हा मला त्यांनी सांगितलं की तो ट्रक जशी तू निघाली तुझ्या मागे मागे तो ट्रक निघाला. बघा, इथे सांगण्याचं एक गोष्ट हीच आहे की आजही स्त्रियांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे हा दृष्टिकोन अजूनपर्यंत बदललेला नाही. पण आजची स्त्री फक्त चूल आणि मूल एवढंच तिचं अस्तित्व नाही हो. तिलाही बाहेरचं जग बघायचं आहे, तिलाही पुरुषांप्रमाणे वावरायचं आहे आणि हे स्वातंत्र्य आजच्या स्त्रीला मिळणं फार गरजेचं आहे. एक बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक छोटंसं गाव होतं. जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ना, ही गोष्ट अतिशय हृदयस्पर्शी गोष्ट आहे बरं का, खूप मन लावून ऐका. एक बुलढाणा जिल्ह्यामध्ये छोटंसं गाव, त्या गावामध्ये एक दाम्पत्य राहत होतं. त्यांना तीन मुली होत्या. उदरनिर्वाह हा शेतावरती व्हायचा. शेतामधून जे काय मिळायचं ते मिळालं की त्यांचा उदरनिर्वाह व्हायचा. हळूहळू मुलं मुली मोठ्या झाल्या, तीनही मुलींचं लग्न झालं. जे काही कमवलं जमवलं होतं ते तीनही मुलींच्या लग्नामध्ये सगळं खर्ची झालं. आता राहिले हे दोघं जण. दोघं जण काय करायचे, शेतात जायचे, गुराढोरांच्या मागे फिरायचे, जे काही मिळेल त्याच्यामध्ये आपली दोन वेळचं खाणं त्यांचं व्हायचं. हळूहळू काय झालं की थकतं वय आलं. थकतं वय आल्या कारणामुळे त्या ठिकाणी त्या जो पुरुष होता त्या पुरुषाची तब्येत जरा हालवली. ती स्त्री, दोघांचं अतोनात प्रेम बरं एकमेकांवर. आता काय करायचं, ती गोंधळून गेली. तिने जवळच्या इस्पितळामध्ये नेलं, सरकारी दवाखान्यामध्ये जो गावामध्ये असतो. त्यांनी सांगितलं की इथे याचा इलाज होणार नाही, तुला शहराच्या ठिकाणी म्हणजे बुलढाण्याला न्यावं लागेल. आता ती हताश झाली, अरे काय करायचं, पैसा तर आपल्याकडे काहीच नाही. थोडंफार इकडून तिकडून मागून आणले, नेण्याची व्यवस्था केली, बुलढाणा जिल्ह्यामधल्या खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केलं. तिथे दाखल केल्यावर तिला मनाला समाधान झालं की आता माझ्या नवऱ्याचा इलाज इथे होईल बरं का. पण तसं मुळीच झालं नाही. तिथे डॉक्टरांनी सांगितलं की याच्याही पेक्षा मोठ्या इस्पितळामध्ये न्यावं लागेल, म्हणजे बारामतीला न्यावं लागेल बरं याला. आता ती हताश झाली हो, काय करायचं तिला काहीच कळत नव्हतं. ती खूप थकून गेली. दोन वेळचं खाणं आपल्याला नशिबात मिळत नाही, आता मी एवढा पैसा आणायचा कुठून? आता कुठे शहराच्या ठिकाणी यायला इकडून तिकडून पैसा गोळा केला होता, पण आता मी पैसा कुठून आणायचा? तरीही ती स्त्री नातेवाईकाकडे याला त्याला पदर पसरून तिने पैसा गोळा केला आणि बुलढाण्यावरून त्याला बारामतीला नेलं. ती स्त्री होती लता भांडारकर नावाची. जेव्हा ती बारामतीला पोचली, ती देवाला हात जोडत होती का आता इथे तरी मला काहीच सांगायला नको, कारण आता खर्च करण्याची माझ्यामध्ये काहीच ताकद उरलेली नाही. ती ढसाढसा रडत होती. परिणामी ती पूर्णपणे थकलेली होती. जेव्हा डॉक्टरांनी त्यांना बघितलं, डॉक्टरांनी म्हटलं की ही एक टेस्ट आहे, याला खर्च खूप जास्त येत आहे, ही करावीच लागेल, अन्यथा यांचे वाचण्याचे चान्सेस नाही. आता ती पूर्णपणे हताश झाली. काय करावं काही सुचेना. जुना काळ तिला आठवत होता. आता मी नेमकं काय करावं, याला इथे सोडून द्यावं, याला असंच मरू द्यावं की नेमकं काय करावं? पण आजपर्यंत माझ्यासोबत माझी ढाल म्हणून जो मला पाठिंबा देत होता तो व्यक्ती आज जर मरणाच्या दारामध्ये गेलेला आहे, मग मी त्याला कसं मरू द्यायचं बरं? कारण स्त्री आणि पुरुष हे आधारस्तंभ आहेत. एक जरी आधार खचला तर दुसरा जगू शकत नाही. मग आता नेमकं मी काय करायचं? ती गोंधळून गेली. तिला काहीच सुचत नव्हतं, फक्त रडणं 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 याच्या व्यतिरिक्त काही सुचत नव्हतं. जी त्या एका बाकावरती बसली, बघा बरं देव कसा काय साथ देतो. त्या ठिकाणी एक न्यूजपेपर पडला होता. त्या न्यूजपेपरवरती एक ॲडव्हर्टाईज होती. ती जाहिरात अशी होती की मॅरेथॉन, आता बारामतीला मॅरेथॉन आहे हे तिने बातमी वाचली. आता तिला काहीच दिसत नव्हतं, पैसा मला कुठून मिळणार नाही, कोणी मला देणार नाही, कारण आतापर्यंत मी खूप स्वरूपाचं कर्ज घेतलेलं आहे, ते फेडणं कदाचित माझ्यामुळे शक्य होणार नाही. आता नेमकं मी काय करायचं? तिला फक्त एकच आशाची किरण त्या ठिकाणी दिसली आणि तिने काय केलं की तो पेपर वाचला. जसा वाचला तसं तिने ठरवलं की नाही, मला बारामतीला जायचंय, मला मॅरेथॉनमध्ये जिंकायचंच आहे. कारण समोर तिला तिचा नवरा दिसत होता, यांना मला वाचवायचंच आहे, हे एकच ध्येय होतं बरं का. आणि एवढी जिद्दीने, एवढ्या चिकाटीने ती खरंच त्या ठिकाणी गेली. त्या बाईचं वय काय होतं माहिती आहे? पासष्ट वर्ष. मला सांगा हो, पासष्ट वर्षाच्या वयामध्ये कोण धावतं बरं? त्या ठिकाणी जेव्हा गेली तर तेव्हा तिला एंट्री मिळाली नाही का? कारण वयोगटात बसत नाही म्हणून. त्या ठिकाणी धावण्यासाठी जो पोशाख होता तो पोशाख परिधान करणाऱ्या स्त्रिया होत्या, पायामध्ये स्पोर्टचे शूज घातलेल्या स्त्रिया होत्या. आता या बाईकडे नाही तो पोशाख होता, नाही तो या ठिकाणी शूज पण होता. फाटली तुटली चप्पल तिच्या पायामध्ये होती आणि ते लुगडं जे तिने लपेटलेलं होतं ते लुगडं होतं. आता मला सांगा, खरंच ही पासष्ट वर्षाची बाई त्या स्त्रियांप्रमाणे धावू शकेल का हो? पण ध्येय एकच होतं की मला एवढा पैसा कमवायचा आहे आणि माझ्या पतीचे प्राण मला वाचवायचे आहेत.
एक पुरुष त्या ठिकाणी होता की त्याने म्हटलं की, की त्यांनी तिने विनवणी केली की मला अशी अशी स्थिती माझ्यावरती आली, असं संकट माझ्यावरती आहे, मला तुम्ही धावू द्या. सगळ्यांना हाच प्रश्न पडला, ही धावेलच कशी बरं, हिच्या पायात स्पोर्ट्स शूज नाही, काहीच नाही, ही धावेल कशी? पण तरीही एका व्यक्तीने तिला धावण्याची संधी दिली. आता ती धावण्याची शर्यत सुरू झाली, मॅरेथॉन सुरू झालं. धावत असताना एकच ध्येय समोर होतं की मला माझ्या पतीला वाचवायचंय आणि मला हे करून दाखवायचंय, मला हा पैसा कमवायचाच आहे. हे एकच ध्येय ठरवलेली बाई, पासष्ट वर्षाची बाई कंटिन्यू धावत राहिली आणि शेवटी मॅरेथॉन जिंकली. आणि त्या बाईचं नाव होतं लता भांडारकर. आता जे ध्येय तिने गा-, गाठायचं ठरवलं ते तिने या ठिकाणी मिळवलं आणि जो काही पैसा आला हा पैसा लगेच ती घेऊन त्या दवाखान्यामध्ये गेली आणि आपल्या पतीचे, पतीचे प्राण तिने वाचवले. बघा, ध्येय गाठायचं असेल, इच्छाशक्ती असेल, जिद्द असेल तर आपण खरंच जे काही करायचं आहे ना हे नक्कीच करू शकतो. पण तशी जिद्द आणि चिकाटी ही आपल्यामध्ये असणं आवश्यक आहे. त्यामुळे आजचा हा जो महिला दिवस आहे, महिलेविषयी सांगितलेली ही एक गोष्ट. अशाच बऱ्याचशा गोष्टी आपण आतापर्यंत इतिहासामध्ये अनेक स्त्रिया होऊन गेल्या. शिवरायांना घडवणारी जिजाऊ, सावित्रीबाई फुले जी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पाठीमागे ढाल बनून राहिली, जिनी जी पहिली स्त्री शिक्षिका होती. राजकारणाचा विचार केला तर इंदिरा गांधी आहे, प्रतिभाताई पाटील आहे, बरोबर आहे. अहिल्याबाई होळकर जी ज्या ठिकाणी मंदिरं पाडली होती ती मंदिरं उभारण्याचं काम अहिल्याबाई होळकर यांनी केलं. तारा शिंदे, काय केलं बरं तारा शिंदेनी? तारा शिंदेनी स्त्री पुरुष जी तुलना केली जाते ना, ही तुलना व्हायला नको आहे त्यासाठी फार मोठं पुस्तक लिहिलं हो. पण त्या पुस्तकाला अनेक पुरुषांनी विरोध केले. पाचशे प्रती छापल्या होत्या बरं का त्याच्या. प्रत्येकापर्यंत पोहोचण्यासाठी अनेक लोकांनी त्या ठिकाणी विरोध केले, कारण तिने त्या पुस्तकामध्ये जे लिहिलं होतं ती सुरतमधली एक विजयालक्ष्मी नावाची स्त्री होती, त्या स्त्रीवर आधारित ते पुस्तक होतं. अशा बऱ्याचशा महिला या ठिकाणी होऊन गेलेल्या आहेत. आणि आजही आपण बघतो प्रत्येक ठिकाणी, ती किरण बेदी असेल, कल्पना चावला असेल, अजून कुठलीही स्त्री का असेल, कारण माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती, बरोबर आहे. मग आज ज्या स्त्रिया प्रगतीपथावरती आहेत, ज्या क्रीडा क्षेत्रामध्येही आपलं नाव गाजवतात, शैक्षणिक क्षेत्रामध्येही गाजवलेलं आहे, राजकारणामध्ये पण गाजवतात, वैज्ञानिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी आपलं मोलाचं स्थान या ठिकाणी मिळवलेलं आहे. मग आजही या स्त्रियांना पुरुषांप्रमाणे सगळे अधिकार मिळतात का? हे मिळायला पाहिजे. म्हणून आजच्या महिला दिनानिमित्त मी या ठिकाणी उपस्थित सगळ्या महिलांना हेच सांगेल की आपल्याला स्वतःला सक्षम बनवायचं आहे. कोणासमोर हात पसरायचे नाही किंवा आपल्याला कोणासमोर पदर पसरवावा लागेल अशी कुठलंच आपल्याला कार्य करायचं नाही, कारण आपण आज सक्षम आहोत आणि हे सक्षम आपल्याला स्वतःला या ठिकाणी बनवायचं आहे.
एक चांगलं उदाहरण आत्ताच्या काळातलं आपल्या महाविद्यालयाच्या प्राचार्य दीपा हरताळकर मॅम, वय वर्ष पासष्ट, तरी सुद्धा या वयामध्ये किती चांगलं शिक्षण देतात खरं. हा एक आदर्श आहे जो आम्ही त्यांच्याकडनं घ्यायला पाहिजे. तुम्ही तर सगळ्यांनी त्यांना बघितलंच आहे, बरोबर आहे? मग एक आदर्श जो त्या या वयामध्ये सुद्धा एवढं चांगलं काम करतात, मग आम्ही का करू शकत नाही बरं? मग त्यांचा सुद्धा आदर आपल्याला असणं फार गरजेचं आहे. आजच्या महिला दिनानिमित्त मी सर्व महिला शिक्षकांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. पण मला इथे हेही म्हणावं असं वाटेल, या महिलांना सक्षम बनवण्यामागे कदाचित पुरुष सुद्धा आहेत. असं म्हणतात की पुरुषामागे स्त्रीचा हात असतो, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो. पण मला इथे हेही म्हणावं असं वाटतं की प्रत्येक स्त्रीच्या मागे पुरुषाचा सुद्धा हात असतो बरं का. कारण महिला दिनानिमित्त महिलांना शुभेच्छा द्यायच्या आणि पुरुषांना नाही द्यायच्या असं नाही. कारण त्या महिलेला सक्षम बनवण्यासाठी किंवा त्या महिलेला त्या पदावरती पोहोचण्यासाठी खरंच ती एकटी जाऊन पोहोचली का? मुळीच नाही, तर तिच्याही मागे पुरुषांचा हात असेलच की. म्हणून या महिला दिनानिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी सांस्कृतिक समितीने मला या ठिकाणी बोलण्याचं जी काही संधी दिली याबद्दल मी सांस्कृतिक समितीचे या ठिकाणी आभार मानते. या कार्यक्रमाला उपस्थित बालाजी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य, बालाजी माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका दीपा हरताळकर मॅम, माझे सर्व सहकारी शिक्षकवृंद आणि माझे विद्यार्थी यांनी मी सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत या सविस्तरपणे ऐकून घेतल्या याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि आजचा आपला महिला दिनाचा कार्यक्रम इथे संपला असं मी जाहीर करते. धन्यवाद.